नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai तुम्हाला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे नाकापेक्षा मोती जड. चला तर मग ऐकूयात. एकदा काय झालं, पशूंच्या मेळाव्यात एका माकडाने नाच केला. त्यामुळे एकदम खुश होऊन सर्व पशुपक्ष्यांनी त्या माकडाला राजा म्हणून निवडलं. त्यांच्यातल्याच एका कोल्ह्याला त्या गोष्टीचा खूपच ताण आला, त्याला खूप वाईट वाटलं. माकडाला राजा केलं? एका पारध्याने मांडलेले जाळे पाहून त्याने त्या मरकट राजांना म्हणजे माकड राजांना आपल्याबरोबर तिकडे नेले आणि म्हणाला, महाराज, ही पहा, एक मस्त मेजवानी समोर आहे. ती स्वतः खाऊन टाकण्यापेक्षा आपल्यासारख्या थोर राजघराण्यातील व्यक्तींसाठी राखून ठेवणं हेच योग्य ठरेल असे मला वाटले आणि म्हणूनच मी आपल्याला इथं आणलं. घ्या महाराज, घ्या घ्या. आपल्याच घमेंडीत बेदरकारपणे ते खाद्य फस्त करण्यासाठी मर्कटराज पुढे झाले आणि बघता बघता अर्थात त्या जाळ्यात अडकून पडले की हो. ते पाहताच विश्वासघाताबद्दल मर्कट राजांनी कोल्ह्याची निर्भत्सना केली. तेव्हा कोल्हा त्याला उत्तर देऊ लागला, मित्रा माकडा मर्कटा, तुझ्यासारखा असला एक अव्वल मूर्ख नि तोच साऱ्या पशूंचा राजा होऊ शकतो का? हे कल्पनाच कर. असे म्हणून तो कोल्हा तिथून चालता झाला. माकड विचार करू लागला. अंगी पात्रता नसताना आपण ही कोणती जबाबदारी घेतली आणि हे कोणतं संकट ओढावून घेतलं याचा ते माकड त्या जाळ्यात अडकून विचार करू लागला. बालमित्रांनो, असं म्हटलं जातं की माणसाने आपले अंथरूण पाहूनच पाय पसरावेत. आपल्या आटोक्याबाहेर मोठेपणा अंगी आणून लोकात उगाच आपलं हसं करून घेऊ नये. नाकापेक्षा मोती जड. ही गोष्ट आत्ताच आपण ऐकली. गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईंनी. बालमित्रांनो, आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.